सौदागर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची प्रस्तुती. दिग्रसमधील एकमेव सुसज्ज layout Shivraj park, garden, fountain, street light, cement कॉन्क्रीटचे रस्ते, सिमेंट कॉन्क्रीटच्या नाल्या, संपूर्ण लेआउटला वॉल कंपाऊंड, प्लॉट, स्वतंत्र बंगले विक्री सुरू. प्रस्तुत करता हाजी मोहम्मद एजाज सौदागर, हाजी मोहम्मद सलीम सौदागर, ॲडव्होकेट मोहम्मद जावेद अब्दुल हक, मोहम्मद जिया सौदागर. Mobile number 8830962525. Booking करिता संपर्क केशव भिसे, मोबाईल नंबर 9850914014. सागर पवार, मोबाईल नंबर 7218153410. शिवराज पार्क, मानोरा रोड, कानोबा पेट्रोल पंप मागे, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 news. विध्यानिकेतन इंग्लिश स्कुल Digras येथे महाराष्ट्रातील पहिली स्पेस लॅब. विध्यानिकेतन इंग्लिश स्कूल येथे प्लॅनेटरी परेड निरीक्षण सत्र. विध्यानिकेतन इंग्लिश स्कूल Digras ही संपूर्ण महाराष्ट्रात राज्यातील पहिली शाळा बनली, जिथे होमी लॅबच्या सहकार्याने पहिली अंतराळ प्रयोगशाळा स्पेस लॅब स्थापन केली. 21 जानेवारी 2025 ही तारीख उल्लेखनीय आहे, कारण या तारखेला 600 वर्षात एकदाच होणारी खगोलीय घटना घडेल, जी ग्रहांची परेड आहे. प्लॅनेटरी परेड ही अशी असाधारण घटना आहे, जेव्हा सौरमंडळाचे सर्व ग्रह एका सरळ रेषेत येतील. विद्यानिकेतन इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांना अत्याधुनिक ॲस्ट्रो मास्टर्स 70 टेलिस्कोप आणि इतर अवकाश उपकरणांच्या साहाय्याने प्लॅनेटरी परेड इव्हेंटचे बारकाईने निरीक्षण करण्याचा विशेष फायदा आणि संधी उपलब्ध होणार आहे. या अगोदर देखील विद्यानिकेतन इंग्लिश स्कूल दिग्रसच्या विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या खगोलशास्त्राचा अभ्यास केला आहे. दिनांक 1 जानेवारी 2025 रोजी चंद्राचे बारकाईने निरीक्षण देखील विद्यानिकेतन शाळेच्या विद्यार्थ्यांनी केले होते. ही सुविधा विद्यार्थ्यांना शाळेचे अध्यक्ष डॉक्टर संजय बंग यांच्या व्यापक भविष्यवादी आणि नाविन्यपूर्ण दृष्टीमुळेच Digras सारखे छोटे शहरात उपलब्ध करून दिले आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.